नमस्कार शेतकरी बांधवांनो, मिशन समृद्धीमध्ये मी संदीप गायकी आपल्या सर्वांचे मनोसी खूप स्वागत करतो. बघा, हा महिना सुरू आहे नोव्हेंबर. या महिन्याच्या सुरुवातीला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मिरची लागवड ही केलेली आहे. बरेचसे शेतकरी या महिन्याच्या शेवटपर्यंत मिरची लागवड ही करणार आहे आणि बरेचसे शेतकरी डिसेंबर आणि जानेवारीमध्ये सुद्धा मिरची लागवड करण्याचे नियोजन हे करत आहे. अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांचे कॉल मला आजपर्यंत आलेले आहे. आणि आता प्रत्येक शेतकऱ्याला हे वैयक्तिक मार्गदर्शन जर करायचं म्हटलं तर प्रत्येकाला वेळ देणं मला शक्य होत नाही आहे. मला माझ्या शेतीकडे वेळ द्यायचा आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाला उत्तर द्यायचे, त्यांना प्रॉपर मार्गदर्शन द्यायचं आहे, त्यांना गायडन्स झालं पाहिजे, त्यांचं समाधान झालं पाहिजे, त्यांना वेळही तेवढाच द्यायचा आहे आणि सर्वच गोष्टी सांभाळायच्या आहेत. तर प्रत्येकाला वेळ देणं हा शक्य होत नाही आहे. त्याच्यामुळे मिशन समृद्धी अंतर्गत जे काही तुम्हाला माहिती, मार्गदर्शन आणि तंत्रज्ञान या आधारावर जी माहिती दिली जाते ती सर्व यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी ही भेटत असते. आता नवीन पर्व हे आपलं सुरू होतं आहे नोव्हेंबरपासून मिरची लागवड करण्याचं. आणि बऱ्याचशा नाही, खूप सारे शेतकऱ्यांचे कॉल असे आलेले आहेत की सर, मी आतापर्यंत तुमचे खूप सारे व्हिडिओ बघितले, खूप सारे शेतकऱ्यांचे अनुभव बघितले, खूप साऱ्या शेतकऱ्यांचे म्हणजे मी रिझल्ट्स बघितले, सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद हा या मिशन समृद्धीला दिलेला आहे. मी सुद्धा मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंट करण्याचं ठरवलेलं आहे आणि मला पहिल्यापासून गायडन्स मिळेल का, मार्गदर्शन मिळेल का, यासाठी बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन आतापर्यंत मला होऊन गेलेले आहेत. आता प्रत्येकाच्या प्रश्नाला उत्तर देता येत नसल्याकारणाने बघा, या अगोदर मी कधीही न केलेलं, म्हणजे मी आतापर्यंत उन्हाळी मिरची लागवड कशी करायची, केव्हापासून करायची, कशा पद्धतीने करायची, मशागत कशा पद्धतीने असली पाहिजे, या सगळ्या काही गोष्टींचं पूर्णपणे नॉलेज हे यूट्यूबच्या माध्यमातून आजपर्यंत तुम्हाला देत आलेलो आहे. पण आज स्वतः अनुभव घेण्यासाठी आणि तोच अनुभव इतरांना दाखवण्यासाठी मी स्वतः मिरची लागवड ही केलेली आहे. हा माझा मिरची लागवड केलेला प्लॉट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 0.75 एकराचा हा प्लॉट आहे. याच्यामध्ये मी आता सध्या मागच्या वेळेस जेव्हा उन्हाळी मिरची लागवड केली होती त्याच्यामध्ये मी आरमार, तलवार, शार्कवन अशा पद्धतीचे 3 व्हरायटी मी घेतल्या होत्या. आणि जे काही आपण तोडे पडतात त्याच्यासाठी मी 10-56 अशा 4 व्हरायट्या घेतल्या होत्या. त्याचाही अनुभव मी बघितला आणि आता तो अनुभव बघता अजून नवनवीन प्रयोग मी स्वतः करत असतो आणि शेतकऱ्यांनाही त्याचे अनुभव देत असतो. म्हणून मी आता परत नव्याने नवतेज, AK-47 आणि तलवार या 3 व्हरायट्या मी आता या क्षेत्रामध्ये लागवड केलेल्या आहे. आता ज्या काही गोष्टीचं मार्गदर्शन मला तुम्हाला करायचं आहे त्या सर्व गोष्टी मी अगोदर माझ्या शेतात करणार आहे. त्या गोष्टींचं मार्गदर्शन, नियोजन कसं असतं, काय सोडायचं असतं, काय फवारायचं असतं, पहिली आळवणी काय करायची असते, बेड कसं पाडायचे आहेत, मल्चिंग कशी टाकायची आहे, भेसळ डोस कोणता टाकायचा आहे, या सगळ्या काही गोष्टींचं नियोजन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. बघा, माझ्या मागे तुम्हाला मिरची दिसते, पण त्याच्यावरती कसल्याही प्रकारची मल्चिंग वगैरे तुम्हाला दिसत नाही आहे, भेसळ डोस दिसत नाही आहे, पण मिरची लागवड ही झालेली आहे.
मग आता मी माझं नियोजन कशा पद्धतीने केलं हे मला तुम्हाला दाखवायचं आहे. तुम्ही पण माझ्या पावलावर पाऊल ठेवून झाला, मला जो फायदा होणार आहे तोच फायदा तुमचासुद्धा होणार आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, या वर्षी खूप सारा पाऊस आहे. अजूनसुद्धा जमिनीमध्ये जो ओलावा आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आहे. आज 2 फाळी नांगरसुद्धा जमिनीमध्ये घुसत नाही. हा सर्वात मोठा प्रॉब्लेम हा शेतकऱ्यांचा आहे. जे मी शेतकऱ्याला सांगतो सर्वात पहिले नांगरणी करा, पण नांगरच घुसत नाही आहे तर नांगरणी कशी करावं. या शेतातसुद्धा नांगर घुसलेला नाही, तुम्ही बघू शकता. अजूनसुद्धा हे जर तुम्ही बेड बघितले ना, ह्या बेडच्यामध्ये जे काही पट्टा बघितले याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की किती कडकपणा आहे. म्हणजे नांगर याच्यामध्ये घुसलेला नाही, कल्टिवेटर याच्यामध्ये घुसलेलं नाही. मग काय करायचं आता? ज्याला मी ज्याचा कडकडून विरोध करतो ते म्हणजे रोटावेटर, ते मला नाविलाजाने याच्यामध्ये करणं आलं. मग मी याची मशागत कशा केली आहे, तर याला नांगर घुसत नसल्या कारणाने सर्वात पहिले मी याला आडवं उभं रोटावेटर करून घेतलं. रोटावेटर झाल्यानंतर ही जमीन पूर्णपणे 4 ते 6 बोटच ते रोटावेटर घुसलं आणि त्याच्यामुळे जे बेड पडायला पाहिजे ते पडणार नव्हते हे मला माहीत होतं, म्हणून परत मी त्याला 7 ते 8 दिवस तापू दिलं. त्याच्यानंतर परत आडवं उभं हे कल्टिवेटर करून घेतलं. आडवं उभं कल्टिवेटर केल्यानंतर जी वरची वरची मध्ये ती पण मोकळी मोकळी झाली, पण खालून जेव्हा जास्त ते घुसायला लागलं त्यावेळेस अशा पद्धतीचे ढेकळं जे ते खालून परत नवीन निघायला लागले. आता नवीन चॅलेंज असं होतं की ह्या बेडवरती तुम्ही बघू शकता ढेकळं आहेत अजूनसुद्धा. तर हे ढेकळं होते, हे खालून ज्या कल्टिवेटर निघालेले ढेकळं होते. मी आडवं पूर्ण त्याला कल्टिवेटर करून घेतलं आणि त्यानंतर जेव्हा मी बेड पाडायला घेतले तर बेड हे अजिबात पडतच नव्हते, कारण 4-6 बोटच ते गेलेलं होतं. आणि हे बेड मी दोनदा पाडलेले आहेत, म्हणजे इकडनं बेड पाडत गेलो परत त्याच्यातच बेड पाडत आणावं लागले, तेव्हा कुठेतरी एवढे तरी बेड आपल्याला दिसत आहे. अशा पद्धतीची माझी मशागत झालेली आहे. पण मशागत करताना तुम्हाला एक नक्कीच सांगेल, तर तुम्हाला जेव्हा मिरची लागवड करायची आहे, जर पूर्णपणे वापसा झालेला असेल तर नांगरणी करून घ्या. नांगरणी झाल्यानंतर जर खूपच जास्त प्रमाणामध्ये ढेकळं असतील तर त्याला रोटावेटर करून घ्या. रोटावेटर झाल्यानंतर त्याला आडवं उभं कल्टिवेटर करून घ्या. आणि कल्टिवेटर केल्यानंतर जर ढेकळं उठले असतील तर बेड करताना ते ढेकळं पूर्णपणे मधात दबत असतात, त्याच्याकरता परत रोटावेटर करण्याची अजिबात गरज नाही आहे. प्लीज हात जोडून विनंती आहे, परत रोटावेटर करू नका. जेव्हा तुम्ही पूर्ण माती माती करून घेणार ना, जेव्हा त्याच्यावर पाणी पडणार तेव्हा ते खापून बसणार. म्हणून थोडेफार ढेकळं असेल तर त्या ढेकळावर जेव्हा पाणी पडते तेव्हा ते फुलते. म्हणून तुमच्या बेडमध्ये जर ढेकळं असतील थोड्याफार प्रमाणामध्ये तर असू द्या, जेव्हा पाणी पडेल तेव्हा ते फुलेल आणि तुमचे बेड नरम राहतील. यासाठी त्या ढेकळांचा सुद्धा फायदा होतो. म्हणून परत रोटावेटर करू नका, डायरेक्ट बेड पाडा. आता बेड पाडल्यानंतर सर मल्चिंग पेपर टाकावा की नाही?
तर मल्चिंग पेपर <clears throat> माझ्याकडे एवढा वेळ नव्हता, तर मी आता मल्चिंग पेपर टाकणार आहे. पण ही मिरची आता मिरची लागवड करून मला 3 दिवस झाले, अजून मी याला ना बुरशीनाशक दिलं आहे, ना ह्युमिक दिलं आहे, ना अजून काहीच दिलं आहे. त्याचं सर्व नियोजन मी तुम्हाला आता उद्यापासून देणारच आहे. पण आता सध्या लागवड करून घेतली आहे, 3 दिवस झालेले आहेत. आता मिरची सेट व्हायला लागलेली आहे. आता इथून पुढे मी जेव्हा याला 2-3 दिवसानंतर याला मल्चिंग पेपर टाकून घेणार, तो कसा टाकायचा, काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यावेळेस भेसळ डोस कोणता घेणार आहे मी त्याच्यासुद्धा तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. भेसळ डोस कोणता घेणार मी याच्यामध्ये, मल्चिंग पेपर कसा टाकणार, याचे सर्व व्हिडिओ मी तुम्हाला इथं भूतपणे देणार आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला जास्त हेडेक घ्यायची गरज नाही आहे, जास्त डोकं लावायची गरज नाही. तुम्ही पहिल्यांदा जरी मिरची लागवड करणार असाल तर तुम्हाला फक्त बघायचे हे व्हिडिओ आणि जसं मी करतो त्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता मी कन्सल्टंट आहे, मला 6 ते 7 वर्षाचा एक्सपिरियन्स यामधला आहे. मी माझी मिरची तर नक्की खराब होऊ देणार नाही. मग मी ज्या ज्या गोष्टी करणार त्या त्या गोष्टी जर तुमच्यापर्यंत पोहोचल्या तर तुम्हाला नवीन गोष्टी करायची गरजच नाही आहे. मी ज्या फवारण्या घेतो आहे, मी ज्या आळवण्या करतो आहे, त्या सर्व काही गोष्टींच्या इथूनपणे व्हिडिओ मी इथून पुढे अपलोड करणार आहे, एक एक छोट्या छोट्या गोष्टीचे. मग ते 2 मिनिटाचे असो, 3 मिनिटाचे असो की रील्स असो, फक्त तुम्हाला मार्गदर्शन करणे, त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारचा फीज किंवा चार्ज तुम्हाला लागणार नाही आहे. आणि मी कसल्याही प्रकारचा चार्ज घेत नाही. जर शेतकरी बांधवांनो, आज जर मी चार्ज घ्यायचं ठरवलं तर आज मला दिवसभरामधून किती कॉल येतात याचा आकडा माझ्याकडे सध्या नाही आहे. जेव्हा मी चार्ज घेईल तेव्हा मी त्या शेतकऱ्याचा बांधल्या जाईल. आणि जर एखाद्या शेतकऱ्याचा बांधला गेला, त्याचे फोन उचलणं, त्याला वेळ देणं, हे मी त्याचं म्हणजे माझी बांधिलकी राहील त्याच्याबरोबर. आणि जे मला 200, 300, 400 फोन जे येतात दिवसभराचे, त्या शेतकऱ्यांचं काय मग, त्यांचा फोन उचलायचाच नाही का? त्याच्याकरताना मी कोणत्याही शेतकऱ्यांचं म्हणजे चार्जेस मी त्यांच्याकडनं घेत नाही आहे. फक्त एक विनंती आहे, जर तुम्हाला परिपूर्ण मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. कारण इथून पुढे जे काही व्हिडिओ देणार आहे त्याचं इन्स्टंट नोटिफिकेशन तुम्हाला मिळायला पाहिजे, म्हणून बेल आयकॉनसुद्धा दाबून घेणं खूप गरजेचं आहे. एकसुद्धा व्हिडिओ तुमच्याकडनं मिस व्हायला नको. चार्जेस काही नाही आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे, शेतकऱ्यांची सेवा म्हणून करतो आहे, काही वेगळा उद्देश माझा नाही आहे. आणि आज या मिशन समृद्धीचं, जेव्हा मी हे मिशन समृद्धी सुरू केलं होतं, हे मिशन सुरू केलं होतं, तेव्हा एका शेतकऱ्यापासून सुरू केलं होतं. आणि आज 4 लाख प्लस शेतकरी, 4,10,000 प्लस शेतकरी आज या मिशन समृद्धीचा भाग झालेले आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाला तर, आणि माझ्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला कन्सल्ट करेल अशी कोणी व्यक्ती माझ्याकडे अजून आलेली नाही आहे. मी अशा व्यक्तीच्या म्हणजे भरपूर शेतकऱ्यांना भेटलो, भरपूर लोकांना भेटलो, पण ज्याचे त्याचं ते घर भरण्यातच लागलेले आहेत. तर निस्वार्थपणे काम करणारा असा एखादा व्यक्ती जर मला मिळाला तर मला आवर्जून कॉल करा. तुमच्या भागामध्ये तुम्ही त्यांना सर्व्हिस देऊ शकाल किंवा तुम्ही तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना मदत करू शकाल, हीच अपेक्षा आमच्याकडनं असेल. तर शेतकरी बांधवांनो, मिरची लागवड तर झालेली आहे, कशा पद्धतीने झाली याचे पण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो आहे. तर सध्या कसा वाटतोय प्लॉट हे प्लीज मला आवर्जून सांगा. आणि खरंच मिशन समृद्धी अंतर्गत जर तुम्हाला गायडन्स घ्यायचं असेल तर एकही व्हिडिओ मिस होता कामा नये. आणि जेही शेतकरी तुमच्या संपर्कात असतील ज्यांना मिरची लागवड करायची आहे अशा शेतकऱ्यांनासुद्धा हा व्हिडिओ पोहोचलाच पाहिजे. कारण प्रत्येक शेतकरी म्हणतो की शेतकरी हा कोणीच कोणाचा नाही आहे, प्रत्येकजण प्रत्येकाचं घर भरायला बसलेला आहे. पण या ठिकाणी एक शेतकरी या नात्याने मी तुम्हाला एक शेतकरी या नात्याने नक्कीच मदत करणार. तर तुम्ही मला जे काही भरभरून प्रेम दिलं, मिशन समृद्धीला जे काही भरभरून प्रेम देत आहात अजूनसुद्धा, त्यासाठी मी आपल्या सर्वांचे मनाशी परत एकदा स्वागत करतो आहे. खूप सारे धन्यवाद तुम्हाला देतो. आणि इथून पुढे चला तर सुरू करणार आपण आपल्या मिशन समृद्धीचा नवीन पर्व जे सुरू होणार आहे आता नोव्हेंबरपासून पुढे. आणि हेच मार्गदर्शन कंटिन्यू होईल तुम्हाला एप्रिलपासून पुढे, कारण एप्रिलमधून सुद्धा माझा नवीन मिरची प्लॉट जो आहे तो दरवर्षी असतो, याही वर्षी राहणार आहे. तर एप्रिलपासूनचा नवीन पर्व परत सुरू होऊन जाईल. पण आता जे शेतकरी नोव्हेंबरपासून पुढे मिरची लागवड करण्याचं ठरवलेलं आहे अशा शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून तुमचा फायद्यासाठी मी झटतोय, तर तुमच्यामुळेही म्हणजे माझ्यामुळे जर तुमचा फायदा होत असेल तर मला असं वाटतं की तुमच्यामुळे सुद्धा एखाद्या शेतकऱ्याचा फायदा हा नक्कीच व्हायला पाहिजे. तर धन्यवाद मित्रांनो.